अद्रक, लसूण, कांदा, टमाटर आणि कढीपत्ता मस्त मिक्स करून घ्यायचा. अद्रक लसूणचा सगळा कच्चेपणा गेला ना कीच मग आपण भाजी टाकणार आहोत आपली, ठीक आहे. आणि आपण दुधी चण्याची डाळ अशी भाजी बनवणार आहोत.
चल.
आणि ना आम्ही थोडं तेल जास्तच खातो, त्यामुळे तेलाचं प्रमाण तुम्हाला असं वाटेल खूप आहे, पण हे 4 पळी तेल आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपली लौकी जी कापून ठेवलेली दुधी ती टाकून घ्यायची. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे दुधी ट्राय करून बघा, नक्कीच खूप छान आणि टेस्टी लागते. आता त्याच्यामध्ये चण्याची डाळ सुद्धा टाकायची, कारण की दुधी चण्याची डाळच छान लागते, म्हणून आम्ही चण्याची डाळ घालूनच बनवतो. मस्त मिक्स करून घ्यायची. आपण कांदा टोमॅटोमध्ये ऑलरेडी मीठ टाकलं आहे, तर मीठ वरून टाकायचं नाही, कारण की खारट होईल ना त्यामुळे. त्याच्यात 1 चम्मच हळद टाकून घेऊया, अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची याच्यामध्ये. ह्याला बघा गाईज, मी आहे ना 10 मिनटं आहे ना कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवलेलं, कारण की याचं पूर्ण पाणी आटून द्यायचं जोपर्यंत याच्यातून चांगली अशी वाफ येत नाही आणि आजूबाजूला तेल सुटत नाही.
तुरटपणा जातो.
आणि कसं याचं तुरट वगैरेपणा पण जातो ना त्यामुळे. आणि ना हा 4 चम्मच आहे ना मालवणी मसाला घालून घ्यायचा. 4 म्हणजे 4 किंवा 3, आता मी नेहमी 4 घालायचे पण आज 3च घालणार आहे. ही बघा, ही आहे ना जिरा आणि धना पावडर मी मिक्स करून ठेवते ती आहे, आणि अर्धा चम्मच गरम मसाला असं टाकून घ्यायचं. आता बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. बघा किती छान सुगंध येतो, असं वाटतं भातासोबत खावं, मस्त वास येतो याच्यातून सुगंध. चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे पाण्याची ती टाकून घ्यायची. मग अशी कोथिंबीर पण वरून टाकून घ्यायची, ठीक आहे. आणि याला मिक्स करून घ्यायचं.
आणि जेव्हा आपण कोथिंबीर चिरून टाकतो ना तेव्हा याच्यात खूप सुंदर असा सुगंध येतो. बघा, असं वाटतंय की चिकनचं कालवण झाले, पण ॲक्च्युली चिकन नाही आहे, आपली दुधी आणि चण्याची डाळ आहे. आता याला थोडंसं वाफवून द्यायचं मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, आणि मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक ग्लास अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. 10 मिनटं आपण याला वाफ काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. खूप असं अप्रतिम भाजी आपली झालेली आहे.
गॅस पास कर.
हे बघा, हे बघ. आणि ना आमच्या इकडे थोडं ऑइल जास्तच आवडतं सगळ्या.